नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गुढीपाडवा व हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे भव्य आयोजन केले जाणार आहे. यात्रेच्या संदर्भात तिसाई हाऊसमध्ये रविवारी बैठक पार पडली. बैठकीत कल्याण पूर्वेच्या भाजपच्या आमदार सुलभा गणपत गायकवाड, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, मनोज राय व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी यात्रेच्या नियोजनाबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आज हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची पहिली बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीने आमच्याकडे स्वागत यात्रा आयोजित केली जाते त्याच पद्धतीने यावर्षी देखील होणार आहे. एकंदरीत या ठिकाणी दांडपट्टा असू द्या किंवा रांगोळी किंवा वेगवेगळे देखावे असू द्या आणि यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग असू द्या, अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी आपण ही नववर्षाची स्वागत यात्रा आपण करतो. त्या संबंधित ही पहिली बैठक आहे आणि तसेच त्यानंतर अजून एक बैठक होणार आहे. संपूर्ण या बैठकीतच नववर्ष स्वागत यात्रेचा आराखडा पुढच्या बैठकीत नक्की समजेल, असे माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड यांनी सांगितले.
नियोजन असणार आहे सर?
आज हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची पहिली बैठक या ठिकाणी संपन्न झाली. ह्या बैठकीमध्ये प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीने आपण हे यात्रा स्वागत यात्रेचा आपण कार्यक्रम आखतो त्या पद्धतीने यावर्षी होणार आहे. एकंदरीत या ठिकाणी दानपट्टा असो किंवा रांगोळी असो, वेगवेगळे देखावे असो, शाळेच्या विद्यार्थ्यांना सहभाग घेणं असेल, अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी आपण ही नववर्ष स्वागत यात्रा संपन्न करत असतो आणि ह्याही वर्षी आपण करतोय. ही पहिली बैठक आहे आणि यानंतर अजून एक बैठक होणार आहे. संपूर्ण ह्या बैठकीत ह्या नववर्ष स्वागत यात्रेचा जो काय आराखडा आहे मला ह्या पुढच्या बैठकीत संपूर्ण मिळेल. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.